बोला मुरली शेठ, काय विचार करून राहिले?
हो रे शांताराम भाऊ आहेत काय? अरे माय लक्ष नाही भाऊ, तुम्ही कधी आली तर.
अरे आता चालू. तू विचारत होता गड्या, काय विचार आहे बा एवढा? काही टेन्शन आहे वाटते?
टेन्शन कायचं भाऊ, आता ते आपण घर बांधून ना समजा आता अं, लय सहा महिने झाले, पण आपण कसं काही असं केलंच नाही, वास्तू गिस्तू काही केला नाही आपण. सत्यनारायण केला होता न राहायला चाललो गेलो होतो. कसं थोडंसं पैशाचा बजेट आपला हुकला होता. पण आता जसं इंदुबाई बी गेलाय, सारिकाई गेलाय, तर जसं मला वाटते वास्तू करून घ्या. वास्तूची तयारी चालू आहे आपली, जसं छोटा मोठा वास्तू करून घ्या.
हो घे ना मग करून, काय काय हरकत आहे, घे करून घे. वास्तू केल्याशिवाय राहिले जाऊन, पण तू तर राहून राहिला सहा महिन्यापासून. अं, घे करून घे, चांगलं राहते, चांगल्या ब्राह्मणाच्या हातून करून घे.
हा मग त्यासाठीच ना भाऊ जरा टेन्शन आहे. अं, मग विचार करत बसलो.
काय टेन्शन आहे? काही पैशाची कमतरता असेल तर सांग. हा पैसे पाहिजेत काय?
अरे नाही नाही भाऊ, पैशाचं काही नाही आहे, पैशाचं काही नाही एवढं. पैशाचं काय आहे, आपले आपलं बजेट कमीच आहे, पैसे आहेत. ते जसं आपल्याला मदत करावं एक.
कोणती सांग ना, कोणती मदत पाहिजे तुले सांग ना, बिंदास सांग.
आपल्या पूजेसाठी आपल्याला चांगला एखादा ब्राह्मण शोधून द्या. हा पूजा करायला महाराज शोधून द्या चांगला चांगला महाराज, कमी पैशात कमी पैशात भेटला पाहिजे असा.
कमी पैसे आता बा महाराज लोकांची तर रेट वाढेल आहेत बडे. कमी पैशात बरं बरं हाय एक हाय माया नजरमध्ये, अं, भजन बी करतात ते आणि पूजा पाठ बी करतात. अं, त्याच्या घरी चाल मग आपण, चालतं काय? त्याच्या घरी जाऊन पाहून येऊ.
अं, भाऊ आता आता मग मला गाडी बंद करावं लागेल राजू. अं, गाडी बंद करायचं म्हटलं म्हणजे लय मला पुरते मग ती. अं, असं करू ना आपण अं, संध्याकाळी चाललं जाऊ.
अं, बरं बरं त्या म्हणा ना संध्याकाळी चाल मग येऊ मग मी. अजून काही मदत लागली तर सांग बरं बिंदास.
अं, नाही नाही भाऊ, आता तर काही मदत नाही पाहिजे, लागली तर सांगतोच. अं, थांबा थांबा, जाऊ नका. काही प- पाणीपुरी भेळपुरी काही ना काही खाऊन तर जा.
नाही इकडे आताच काय काय माय जेवण त्या वहिनीनं जबरदस्ती जीव घातलं मली, आणि मला वाटते ती वहिनी तुझ्या घरच्या बाई संगच गेली वाटते.
अं, हो हो हो, मग बबितासोबत ना. हो हो, बबिताला म्हटलं माझ्या वहिनीला घेऊन जाय म्हटलं, वहिनी समजदार आहेत आणि अनुभवी आहेत, वहिनीला जास्त समजते. अं, वहिनीला घेऊन गेली ती.
मावशी, अ मावशी, मावशी हाय काय कोणी घरात आहे काय?
आ, ये ये हा ठेव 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 ठेवा ठेवा तिथं, तिथंच ठेवा. किराणा आणला काय? हो ठेवा तिथं. हा ठेवा तिथं, हा ठेव. अं, कोण पाठवलं तुम्हाला किराणा घेऊन? मुलीनं पाठवलं काय?
अ, हो हो मावशी, मुरली भाऊनं पाठवलं.
अं, हो का, बरं बरं. पैसे वगैरे काही आहे काय? पैसेचं कसं काय?
ते पैशाचं नाही माहीत बा आपल्याला, ते पैसे मला का कडे त्यांनी दिलं वाटते बिल बहुतेक, मला काही माहीत नाही. आपण मजूर लोक आहो. हो गाडीचं भाडं बी आपल्याला मागला कडूनच भेटते. आपलं फक्त किराणा आणून देणं काम आहे लोकांच्या घरी, पैशाचा व्यवहार नाही आपल्या हाती.
हो काय, अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काही पाणी गिनी पेतं का भाऊ? पाय व माय उन्हात आला बाई हा भाऊ किराणा घेऊन. पाणी आणा सारी काय पाणी पेतं का रे?
द्या बुवा अशीन तर.
अशीन तर म्हणजे काय, पाणी असतेच प्रत्येकाच्या घरात.
हो पाणी असते ताई, प्रत्येकाच्या घरात पाणी असते, पण विचारणारे नसतात ना. आ मोठे लोक तर पहिले विचारत नाहीत गरीबाले, तुम्ही विचारलं, लय मोठ्या मनाचे आहे ताई तुम्ही. हो द्या गिलासभर द्या पाणी बुवा.
नाही रे बापा, विचारत नाही म्हणजे हा माणूस जर माणसाला पाणी पाहिजे नाही तर काय कामाचं हे जीवन? हा याला माणूस केच नाहीत म्हणत. मग इतक्या उन्हात आणाचा तू आला बापा, हं? ते तुझं कामच आहे, पण ते आणून दिला आम्हाला. आम्ही सारं तुला पाणी बी नाही विचारलं तर आमच्या अंदर माणूस केच नाही मग तर.
हो मावशी, हे तुमचं झालं, तुमचा स्वभाव झाला, तुमचे विचार झाले, पण सगळेच लोक नाही आहेत ना असे, पाणी बी नाहीत पाजत.
हम्म, काय कामाचं बापा ते मला नाही पटत. अरे माणसानंच माणसाचं जाणलं नाही तर काय कामाचं माणसाचं जीवन? मला नाही पटत बापा हे असं काहीच. घे भाऊ पे पाणी.
धन्यवाद ताई, लय पुण्याचं काम केलं बापा तुम्ही.
आई आई मला चप्पल घेऊन दे. पाय किती किती मस्त चप्पल आहेत. आई आई मी चप्पल घेतो. पिंकी म्हणून मी तुला आणत नव्हती काय? तू काय म्हणस, मी आई मी काही मागणार नाही, मी काहीच मागणार नाही. पाहिलं शांताबाई, म्हणून मी घेत नव्हती. आता बघ किती मागून राहिली, चप्पल घेऊन दे, अमकं घेऊन दे, ढमकं घेऊन दे, टमकं घेऊन दे. उकडाणार आहे हा माझ्याकडे फक्त पाच हजार रुपये पिंकी, फक्त पाच हजार रुपये आहेत मायापाशी. हं? आणि त्यात तुला मी काय काय घेऊन देऊ या जमान्यात? पाच हजार रुपयात काय होतं शांताबाई? थांब ना पिंकी, हा सगळं घेऊ दे आईले पहिले महत्व महत्वाचं, आणि मग पैसे उरले म्हणजे मग घेजो. काकू चप्पल माग नाही ना दिलं, शंभर रुपयाची चप्पल भेटते ती मला माहित आहे ना, शंभर रुपयाचीच भेटते ना, माझ्या मैत्रिणीने आणली होती ना. हो पण आपल्या घरी वस्तू आहे पिंकी, आपल्याला महत्व महत्वाचं लय कामाचं घ्यायचं आहे. चप्पल घालून कुठे मिरवशील तू? हा तुला आता आता चांगले कपडे घेऊन दिले, हे गेले, मग आता काय चप्पल आहे ना का त्यापाशी? नाही चप्पल आहे त्यापाशी, मस्त चप्पल आहे. हा, राहू दे आता, फक्त पाच हजार रुपयात म्हटलं, पाच हजार रुपयात काहीच होत नाही हो शांताबाई. अहो चुप बस, अशी मोठ्या मोठ्या नको बोलू बापा. पाच हजार रुपये पाच हजार रुपये लोक काही चांगले नाही आहेत, इकून तिकून ऐकतात, देतील आपल्याला. चांगला आहे गच्चू, राहू दे चुप बस. काय लिहिलं शांताबाई, कोण आहे तर आपण आपले जाऊ. आणि पाच हजार रुपयाची कोणाला नवाई आहे व? काय कोणाला नवाई नाही पाच हजार रुपयाची? लोकाला रुपयाची नवाई आहे, फुकाची भेटले तर काहून नवाई नाही आहे? चला आता घ्या पटापट काय काय घ्यायचं आहे ते घे घेऊन चाल. हो चला शांताबाई. अप्पा आहे बापा, तिकडे तर लय गर्दी आहे, चाल बरं तिकडे पाहू काय काय भेटते तर. हो शांताबाई चला चला. ओ बापा, ओ बापा, चोर चोर चोर, ओ बापा चोर, पावा पिंके. ओ शांताबाई चोर आला होता, माई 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 बॅग घेऊन पळाला शांताबाई. चोरानं माय पैसे नेले शांताबाई, चोर पळाला माय पैसे घेऊन, पाच हजार रुपये घेऊन पळाला चोर. आई आई तुझं लक्ष कुठं होतं? आई तुझं लक्ष कुठं होतं? चोराला तरी लक्ष नव्हतं. मी काय करू पिंकी, मी मुद्दाम म्हटलं का चोराने आला घेऊन पळाला. मी म्हटलं की नाही तुले बबिता, कला नको करू म्हणून म्हटलं की नाही तुले, पळाला चोर आता. पकड पकड त्याला, चोर चोर चोर.
थांब रे तू, चोर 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 चोर, थांब थांब थांब. अरे बापा रे, आता काय हाती लागते तू चोर गेले बापा, माये पाच हजार रुपये गेले. पयाला उभा वानाचा पयाला, हा पयाला. मी म्हटलं की मी तुला बबिता कल्ला हल्ला करू नको, पैशाचा बोबाटा करू नको. अहो पाच हजार रुपये काय लोक पाच रुपये कधी फुकाचे भेटले ते लोक घेतात. हा मला डाऊट चालतं त्या माणसावर, कसा भामट्यासारखा आपल्या मांग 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 फिरत जाय. हं, वाटलंच होतं मला की हा काहीतरी काम दाखवून देईन, पण तू ऐकायलाच तयार नव्हती. पाय व माय, पोरीले काही घेऊन नाही दिलं, पोरगी मागत होती तर हां इले तरी घेऊन दिलं असं तसं वाटलं असं. चला आपलं काही ना काही खर्च तर केली, एक रुपया बी खर्च नाही केला आणि पुढच्या पुढे पाच हजार रुपये न मला शकलं उभारायचं. शांताबाई आता आता मला पिंकी बाबा लय बोलतात, पहिले आमच्यापाशी पैसे नाही आहे व शांताबाई, उसने पासने करून वास्तूची पूजा करून राहिलो आम्ही. आता हा गरिबी मी गिल्ला आटा झाला, आता मी काय करू, माय पाच हजार रुपये ते गेले शांताबाई. ना आता तो हाती थोडी सापडते एवढा मोठा माणूस आपल्या, ना आता काय करू, आता चला घरी. आता काय करतो बबिता, जाऊ दे. नाही तुला काय काय घ्यायचं आहे, खरेदी करायची आहे ते कर तू, कर तू खरेदी, काय काय करायची आहे तर कर तू, मी देतो तुला पैसे, आहेत माझ्याजवळ आहेत. शांताबाई ते पैसे उसने झाले ना हो शांताबाई, कधी ना कधी वापस करावंच लागतील ना. अहो जेव्हा करा लागतील तेव्हा करा लागतील, आता टाइम तर भागवत या, वेळ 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 तर पाय कोणती आहे, तर वेळ पाय कोणती आहे. आपण असं करतो का नाही तर पोलीस स्टेशनात जाऊन रिपोर्ट देतं काय? हं? पोलीस तर काही पकडत नाही तर चोर आले म्हणा, रिपोर्ट देऊन देऊ, जेव्हा हाती सापडेल तेव्हा हाती सापडेल तो, पैसे तर वापस येतील आपले. थांबा, पोलिसाला काही सांगू नका, मी चोराला पकडून आणतो. अरे बापरे, पिंके, पिंके. शांताबाई पोरगी कुठे पळाली शांताबाई? <laughs> अय पिंके, पिंके इकडे ये, तुझ्या हाती लागते का चोर? चालली मोठी, चल इकडे लवकर चाल. नाही काकू तुम्ही थांबा, मी चोराला पकडल्याशिवाय मानतच नाही, चोराला पकडतोच मी आता. शांताबाई <laughs> बाई पकडावं तिले पकडा, आपण आणते पोरगी मायावर. पिंके इकडे ये लवकर चाल. नाही काकू नाही, मी चोराला पकडल्याशिवाय येतच नाही, येतच नाही मी. पिंके <laughs> पिंके लवकर वापस ये, तुला शपथ आहे पिंके, <laughs> तुला शपथ आहे माई, ये लवकर. पिंके रिकामे कामं करू नको, ते झालं ते झालं, समजलं काय? आता तू तू नको इकडे तिकडे पाहू, तू हरपून जाशील एवढ्या मोठ्या बाजारात, मी तुला कुठे पाहत बसू आता? झालेले घेता घे झालेली घटना रोखू नाही शकत कोणी, त्याच्या नशिबात होते ते पैसे, जाऊ दे, तू घेऊन पयाला. आता काय करतो आपण? आई त्याच्या नशिबात नव्हते ते पैसे, समजलं काय? त्यांना चोरी केली आई, चोरी केली त्यांना. आणि तू इतकं बी लक्ष नाही आई, त्या हाती त्यांना बॅग हिसकली तरी तू भैताड्यावाने पाहत राहिली, त्या कोणत्या दोन तीन थोबाडीत नाही मारले? अहो पिकी एकदम आला तो एकदम आला घेऊन पहिला, मला सुचलंच नाही काही. माझीच गलती झाली, मी समोर चालली गेली आणि तुला मागं ठेवून दिलं, तुझ्या संग संग चालायला पाहिजेच ते मी. पण मला काय माहीत की तू एवढी बी हलगर्जी आहेस म्हणून. जशी धट नाहीच बिचारे बबिता, तू धट पाहिजे, धट पाहिजे बाई, हा धट पाहिजे, हुशार पाहिजे, चालाक पाहिजे. तू काही धट नाही आहेस, कशी आहेस काय माहीत लेमशी, तुला कोणी म्हणू शकते. आता माझे पैसे ते गेले शांताबाई.
आता टेंबलून टांबलून काही होणार नाही आहे बबिता. चल आता आहेत माझ्यापाशी पैसे, चल त्याची कर खरेदी, काय काय करायची आहे ती खरेदी कर चाल, आणि मग नंतर पुढचं पुढे पाहू. चाल सध्याशी काही घरी फोन गिन करू नको, अजून तुला पिंकीचे बाबा बोलतील. राहू दे आता, आता काही सांगू नको काय झालं आणि काय नाही, आणि शांततेत सांगू आपण. शांताबाई पण आमचे कष्टाचे पैसे आहेत व कष्टाचे पैसे आहेत आमचे, एक एक रुपये जमा करावं लागते आम्हाला. हाडाचं पा हाडाचं पाणी, रक्ताचं पाणी, हाडाचे काळं करावं लागतात आम्हाला. एक एक रुपये जमा केला आम्ही आणि हा हा उभा राहा यांनी जर मला शकलं पहिला हा पाच हजार रुपये घेऊन नाही गेले पचतील नाही पैसे, चोरीचे पैसे कधी पचत नसतात. हो ना, पसंत तर नाहीच त्याले, चोरी लबाडी करून काय चांगलं होते का कोणाचं? चोराला आखरी चोरच राहावं लागते शेवटपर्यंत. पण जाऊ दे आता, तो तर घेऊन पळायला जाऊ दे, काय करता आता. चाललं मग पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट तरी देऊन देऊ. रिपोर्ट देऊन दे काय म्हटलं बाई शांताबाई. बरं चला रिपोर्ट देऊन देऊ, रिपोर्ट देऊन देऊ, खरेदी करून घेऊ. हो चाल, पहिले रिपोर्ट लिहून घेऊ, इथे जवळच पोलीस स्टेशन आहे, आणि मग मग बाकीची खरेदी करू. साहेब साहेब.
हा बोला, काय होतं?
साहेब आम्हाला रिपोर्ट द्यायचा आहे, रिपोर्ट लिहायचा आहे आम्हाला.
बोला, काय संदर्भात रिपोर्ट लिहायचा आहे? सासू सुनाईचे भांडणं झाले वाटते.
नाही साहेब, भांडण नाही झालं, मला अजून सूनच नाही आली, आणि हे बाई मैसून नाही आहे, हे बाई शेजारची बाई आहे. हिच्या हिचे साहेब पाच हजार रुपये चोरी गेले. आम्ही बाजारात गेलो खरेदी करायसाठी, हिच्या घराची वास्तुशांतीची पूजा आहे, मग आम्ही बाजारात गेलो, एक माणूस आला आणि हिची बॅग घेऊन गेला, हिच्या हातची हिसकून घेऊन गेला, त्यात पाच हजार रुपये होते साहेब.
पाच हजार रुपये होते. न असं कसं काय कोणी हस- हिसकून बॅग घेऊन गेला बाई? तुमचं लक्ष कुठं होतं? हा, मार्केटात आलो आपण, जरा सावधगिरी राहिलं पाहिजे बाई. एवढी समजत नाही तुम्हाला गर्दी आहे हे आहे.
साहेब मी काय करू, मी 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 चालली होती आपली आपल्या ह्याच्यात, तो एकदम आला आणि माझ्या हातची पर्स हिसकून चालला गेला. मी काय करू साहेब, मी हल्ला केला हल्ला केला, त्याच्या मागे बी पळालो आम्ही, पण काही फायदा नाही झाला.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला माहित आहे ना माणूस कसा होता काय होता, पाहिलं ना तुम्ही त्याला? त्याचं वर्णन सांगा जरा.
लक्ष आहे होती बबिता, कसा होता काय होता लक्ष आहे ते? शांताबाई माय एवढं लक्ष नाही आहे बिचारा, बिचारा पण जरा जरा लक्ष आहे माय. असं ठेंगणा ठेंगणा होता, आ ठेंगणा सारा तुमच्यासारखा ठेंगणा होता, जाडा होता, असा अजबच होता, अजबच दिसे कसा तरी बावल्यावानी.
ठीक आहे ठीक आहे बाई, घेतो आम्ही शोध घेतो. कोण्या ठिकाणी झालं हे सगळं पत्ता गित्ता सगळं व्यवस्थित सांगा. ठीक आहे, भेटला म्हणजे फोन करू आम्ही तुम्हाला. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही येऊन जा.
हो साहेब, हो धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद साहेब. लवकरात लवकर पाहण्यात आले, माझ्या घरी वास्तुशांतीची पूजा आहे, आम्ही गरीब लोक आहे, एक एक रुपया आम्ही कष्टानं मेहनत जमा केला आणि तो घेऊन गेला उभा रवानाचा, त्यामुळे शकलो त्यांना पाच हजार रुपये माय.
बाई एकदम नसते भेटत चोर. आता पाच हजार रुपये त्यांना खर्च केले का काय केले ते त्याला माहीत. पण ठीक आहे, आम्ही शोध घेतो.
अहो साहेब लवकर घ्या, फक्त लवकर घ्या.
आम्ही आमचं काम चालूच ठेवतो बाई, आम्हाला समजते. तुम्ही रिपोर्ट लिहून द्या, वर्णन सांगा, कसं झालं काय झालं सगळा प्रकार सांगा. भेटला म्हणजे आम्ही फोनच करतो.
ठीक आहे, ठीक आहे.